दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पूर्णा शहरातील विधी तज्ञ ॲडव्होकेट प्रदीप भवरे यांचा वाढदिवस पूर्णा शहरात उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी माजी नगरोपाध्यक्ष गणेश आहिरे, नागेश येंगडे, गणेश पाटील, नागोराव घुले, संदीप भवरे, अशोक येंगडे, रावसाहेब येंगडे, प्रमोद राऊत, तुकेश भगत, कुणाल भवरे, आकाश गायकवाड, अमोल भवरे, अविनाश पाटील, सुमित रिंगणमोडे, आनंद बनसोडे सह अनेकांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर प्रदीप भवरे यांनी सर्वांचे आभार मानले.
आज दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी आमचे छोटे बंधू प्रदीप दुधमल भवरे हे यांचा आज वाढदिवस आहे. याच्या वाढदिवसानिमित्त माझ्याकडून, माझ्या मित्रपरिवाराकडून आणि सर्वच प्रभाग क्रमांक सहा आणि अशोकनगर येथील सर्व रहिवाशाच्या वतीने त्यांना दीर्घायुष्य लाभो, ते खूप मोठे वकील हो, भविष्यामध्ये ते स- हायकोर्टाचे जज हो. असंच प्रदीप भवरे हा नुसता वकील नाही, त्यांच्या अंगी टोटल आंबेडकरी मुवमेंट आहे, आंबेडकरी विचारधारा आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये सर्वप्रथम बौद्ध धर्मामध्ये आपणाला काय करता येते, बौद्ध धर्मामध्ये च- वाटचाल कशी करायची, अनुकरण कसं करायचं, सर्वप्रथम हा आपला वकिली पेशा करत करत पूर्ण पूर्णा शहरामध्ये ह्या माणसाची इथून सुरुवात झालेली आहे परभणीमध्ये. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे औरंगाबाद येथे उच्च न्यायालय ह्या ठिकाणी सुद्धा त्यांनी प्रॅक्टिस केलेली आहे आणि आज रोजी ते मुंबई येथे हायकोर्टामध्ये ते तिथं प्रॅक्टिस करत आहेत. अशी आम्ही त्यांच्या प्रती सदिच्छा व्यक्त करतो की येणाऱ्या काळामध्ये ते नक्कीच मोठे वकील होतील, मोठे वकील होतील तर होतील, ते सरन्यायाधीशपर्यंत जातील अशी सर्वांची आमच्या इच्छा आहे. आणि ते गेल्यानंतर आम्हाला जे आमच्या पूर्ण पूर्णाकरांना आनंद द्विगुणित होईल आणि असंच त्याने प्रगती करत राहो, असंच सतत क- कार्य करत राहो. सामाजिक कार्य असेल, दुसरं कुठलं पण कार्य असेल, असंच करत करत त्यांनी हे ना सर्वोच्च न्यायालयापर्यंत व जावे अशी सदिच्छा व्यक्त करतो. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद. सर, आज वकील साहेबांचा वाढदिवस आहे, काय सांगाल?
प्रतिष्ठित भवरे फॅमिलीमधील एक दिग्गज व्यक्तिमत्व आमचे छोटे बंधू प्रदीप भवरे हे मुंबई येथील हायकोर्टमध्ये प्रॅक्टिस करतात. त्यांची प्रॅक्टिस चांगल्या प्रकारे चालू आहे. ते एक हर हुन्नरी व्यक्तिमत्व आहे. सामाजिक असो, धार्मिक असो किंवा राजकीय असो, सगळ्या याच्यामध्ये त्यांचं योगदान फार मोठ्या प्रमाणात आहे. असंच त्यांनी आपलं व्यक्तिमत्व राहू द्यावं आणि यापुढं मी त्यांना अशी शुभेच्छा व्यक्त करतो की त्यांनी पुढे जाऊन एक जज या पदाची परीक्षा देऊन जज व्हावं अशी माझी त्यांना शुभकामना आहे.
सर, पूर्णा शहरामध्ये आपला वाढदिवस हर्षोल्लासात साजरा करण्यात आला, काय सांगाल?
आज रोजी माझा वाढदिवस साजरा करण्यासाठी आमच्या सम्राट अशोक नगर येथील गणेश पाटील सर व नागेश इंगळे युवा नेते व त्यांची सर्व टीम मला शुभेच्छा देण्यासाठी माझ्या घरी आले. मला खूप चांगला अ, आनंद झाला या माझा वाढदिवस साजरा करून आणि मला खूप शुभेच्छा दिल्या आणि मला भविष्यामध्ये हायकोर्ट जज व्हावं अशी यांनी इथं इच्छा व्यक्त केली. मी माझा प्रयत्न सुरू ठेवेल आणि नक्की त्यांच्या जे यांची इच्छा आहे ती मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. आणि एवढे बोलून मी माझे आभार व्यक्त करतो सर्वांचे आणि धन्यवाद. सर्वांनी शुभेच्छा दिल्या त्याबद्दल आयरे सरांचे पण धन्यवाद.